या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. shri swami samarth. बघा, आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि आपल्याला सर्वे सांगतात की तुम्हाला ह्या प्रकारे पाठ करायचा आहे, तरी देखील तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्हाला आज मी पाठाविषयी सांगते. सर्वप्रथम आपल्याला पाठ चालू करण्याच्या आधी स्वामीस्तवन घ्यायचे आहे. हे बघा, हे नित्यसेवामध्ये स्वामीस्तवन आहे. सर्वात आधी तुम्हाला स्वामीस्तवन वाचायचे आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण स्वामी समर्थ स्तवन झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे आणि एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. तुम्ही जर संकल्प घेतला असेल तर व्यवस्थित सेवा करा. धूप दीप प्रज्वलित करून देवीचा फोटो समोर ठेवून मांडणी करून योग्य रीते तुम्हाला ही सेवा करायची आहे. याच्या आधी मी जो व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये सर्व नियम सांगितले आहे दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे. बघा, हे देवीचे 5 मंत्र आहे, ते तुम्हाला नवार्णव मंत्रानंतर म्हणायचे आहे. व्यवस्थित हात जोडून तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला देवीचे हे 5 मंत्र म्हणायचे आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करायची आहे. हे दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ आहे. ह्या ग्रंथामध्ये तुम्हाला वाचन कसं करायचं त्याविषयी मी सांगते. बघा, सुरुवातपासून तर मी तुम्हाला दाखवत आहे तिथपर्यंत तुम्हाला काही वाचायचं नाही. तुम्हाला सुरुवात कुठून करायची आहे हे बघा, दिव्य कवच इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. व्यवस्थित इथून तुम्हाला वाचायचं आहे. दिव्य कवच नंतर तुम्हाला त्याच्या पुढचा जो अर्गला स्तोत्र येईल तो तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे बघा, मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवरती अथकिलकम स्तोत्र येताना ते तुम्हाला वाचायचं आहे आणि रात्री सूक्त तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर होईल तुमची पाठाला सुरुवात. आई भगवतीच्या विशेष अशा पाठाला सुरुवात होईल. ह्या पाठ तुम्हाला इथून सुरुवात करायचा आहे, म्हणजे पहिला अध्याय इथून सुरू. हे बघा, श्री दुर्गा देव्ये नमः तिथून अध्याय सुरू होत आहे पहिला. तुम्हाला त्याचं वाचन व्यवस्थित स्वरामध्ये करायचं आहे. एकदम चांगल्या स्वरामध्ये तुम्हाला याचं वाचन करायचं आहे. पहिल्या अध्यायाचं वाचन पूर्ण झालं. श्री दुर्गा देवे नमः. अथ दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैसी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वेश्या ते मेधा ऋषी सांगतो.
अशा प्रकारे ह्या स्वरामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे किंवा तुम्हाला दुसऱ्या प्रकारे स्वरात येत असेल तसं तुम्ही म्हणा. पूर्ण अध्याय झाल्यानंतर तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा आहे. ते मी काल जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये सर्व टाकलेला आहे. त्या प्रकारे तो पण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. पहिला अध्याय झाला, आईचा जय जयकार करायचा, त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करायची. अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण 13 अध्याय करायचे आहे आणि प्रत्येक अध्यायाला तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा आहे. त्यानंतर पुढच्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. असं नाही की एकसारखे अध्याय वाचतच चालले, नाही, तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा, त्यानंतर पूर्ण 13 अध्याय वाचायचे. पूर्ण 13 अध्याय वाचताना जो तुमचा शेवटचा 13वा अध्याय येतो त्याला तुम्ही व्यवस्थित हात जोडून बसा आणि शांततेमध्ये वाचा. म्हणजे ह्या जो अध्याय असतो ना, ह्या खूप महत्त्वाचा असतो. इथे पूर्ण पाठ संपतो. त्यानंतर 13 अध्याय तुमचे झाले. ह्या बघा, ह्या 13वा जो अध्याय आहे याला तुम्हाला खूप शांततेमध्ये वाचायचा आहे. हात जोडून बसा आणि पाठ करताना तुमच्या डोक्यावरती पदर असू द्या, साडी नेसूनच पाठ करायचा, हातात बांगड्या घालूनच पाठ करायचा, डोक्याला कुंकू लावूनच पाठ करायचा. 13वा अध्याय संपला की तुम्हाला नवार्ण मंत्राची माळा घ्यायची असली तरी चालेल किंवा नाही घेतली तरी चालेल, कारण आपण सुरुवातीलाच नवार्ण मंत्राची माळ घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला बघा हे तंत्रोक्त देवी सूक्त हे घ्यायचं आहे, मग प्राधानिक रहस्य हे घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वैकृतिक रहस्य हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे सर्व पूर्ण घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पण हे झालं की तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा आहे. प्रत्येक रहस्य संपलं की तुम्हाला जय जय जयकार करायचा आहे. मूर्ती रहस्य हे पण तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्य अपराध क्षमापण स्तोत्र घ्यायचं आहे आणि हे स्तोत्र घेत असताना व्यवस्थित हात जोडून तुम्हाला बसायचं आहे. इथे पूर्ण होते आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठाचा पहिला पाठ, याला पूर्ण पाठ असे म्हणतात. ह्याच प्रकारे तुम्हाला 14 पाठ जर का संकल्प केले आहे तर करायचा आहे. ह्याच प्रकारे प्रत्येक दिवशी स्तवनही घ्यायचंच आहे, माळही घ्यायचीच आहे. बरेचसे असे म्हणतात की स्तवन नाही घेतलं तरी चालेल, नाही, स्तवन यासाठी घ्यायचं असते की आपल्याकडून पाठ करताना जर काही चुका झाल्या तर आपल्याला आई भगवती अशी तर रागवतच नाही, पण तरी पण आपल्याला माफी मिळत असते. अशा प्रकारे तुम्हाला ह्या पाठ करायचा आहे आणि खूप उच्च कोटीची ही सेवा आहे. त्यानंतर तुम्हाला हे सर्व झालं, ह्या पाठ पूर्ण झाला दुर्गा सप्तशतीचा, मग मग तुम्हाला सुरुवात करायची आहे ते सिद्धकुंजिका स्तोत्र. पाठाच्या नंतर तुम्हाला हे सिद्धकुंजिका स्तोत्र घ्यावंच लागतं. हे शिव भगवंतांनी पार्वती माताला सांगितलेलं आहे आणि ज्या प्रकारे दुर्गा सप्तशतीचा आपण पूर्ण पाठ करतो त्यानंतर हे तुम्हाला रोज घ्यायचं आहे. इथे तुमची पूर्ण सेवा ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाची कंप्लीट होते. आई भगवतीला हात जोडून प्रार्थना करा, त्यांना माफी मागा आणि झालेली सेवा त्यांच्या चरणामध्ये अर्पण करा. अशा प्रकारे तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सेवा करायची आहे. काही चूक झालेली असेल तर क्षमा करावी. रोज ह्याच प्रकारे तुम्हाला करायची आहे. एकदम व्यवस्थित तुम्हाला पूर्ण सेवा सांगितलेली आहे. मी डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये पण तुम्हाला याची नामावली देऊन देईल, तुम्हाला कसं करायचं आहे म्हणून. बघा, पूर्ण हे तुम्हाला घ्यायचं आहे. झालेली सेवा आपल्या आई भगवतीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. अशा प्रकारे तुम्ही आई भगवतीची सेवा करा, सुखी राहा, समाधानी राहा आणि तुमच्या आयुष्यात सर्व ह्या नवरात्रीमध्ये चांगलं घडो हीच माझ्या आईला प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.